सह्याद्रीच्या छाताळातून नाद भवानी गाजे, काळजात राहती आपुल्या रक्तात वाहती राजे. तुफान गरजतो, आग ओकतो, वाघ मराठी माझा, सन्मान राखतो, जान जोखतो, तुफान मातीचा राजा, तुफान मातीचा राजा. होय, एक नवा सण आणि एक नवा उत्सव आपण साजरा करतोय. एकोणीस फेब्रुवारी, अखंड महाराष्ट्राचं कुलदैवत आणि स्वराज्य संस्थापक, कारण हा उत्सव आहे स्वराज्याचा, छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती. ज्या गड किल्ल्यांवरून आम्ही मशाल घेऊन येतो मित्रांनो, पण त्या गड किल्ल्यांच्या संवर्धनाचं काय? जेव्हा माझाच एक मित्र आणि जेव्हा माझेच काही तरुण त्या गडावरती जातात आणि नको नको ते लिहितात, तेव्हा कुठं जातो आमचा अभिमान? मित्रांनो, काही ठराविक पावलं पुढे येत आहेत गड संवर्धनासाठी, पण हा विचार प्रत्येकापर्यंत रुजला पाहिजे, कारण ते निमित्त हे हेच आहे आणि हीच ती वेळ आहे. या संकल्पवाणीमध्ये एक वेगळा अनुभव. नक्कीच या व्हिडिओचा शूट पाठीमागं झालेला आहे, मात्र राजे काय होते आणि राजांचं काम काय होतं हे हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुमच्या लक्षात येईल. स्वराज्याची पहिली राजधानी राजगड, या राजगडाची सफर हे आज मी तुम्हाला या संकल्पवाणीच्या माध्यमातून करून देतोय. व्हिडिओ आवडला तर नक्कीच शेअर करा. चला तर करूया राजगडची सफर. किल्ले राजगड. राजगड किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मराठी राज्याची पहिली राजधानी होती. पुणे शहराच्या नैऋत्येला अठ्ठेचाळीस किलोमीटर अंतरावर आणि पुणे जिल्ह्यातील भोर गावाच्या वायव्येला चोवीस किलोमीटर अंतरावर नीरा, वेळवंडी, कानंदी आणि गुंजवणी या नद्यांच्या खोऱ्यांच्या बेचक्यात मुरुंब देवाचा डोंगर उभा आहे. त्या डोंगरावर राजगड किल्ला उभा आहे. मावळ भागामध्ये राज्यविस्तार करता यावा या दृष्टीनं राजगड आणि तोरणा हे दोन्ही किल्ले मोक्याचे होते. तोरणा किल्ल्याचा बालेकिल्ला आकाराने लहान असल्यामुळे राजकीय केंद्र म्हणून सोयीचा नव्हता. त्या मानाने राजगड दुर्गम असून त्याचा बालेकिल्ला हा मोठा होता, म्हणून राजगडाची राजधानी म्हणून शिवरायांनी निवड केली. त्याच राजगडाची सफर आज आपण करणार आहोत. भर उन्हामध्ये राजगडाची सफर आम्ही अनुभवली आणि या सफरीचा खास अनुभव तुमच्यासाठी राजगडाची सफर.
कराडकडून राजगडकडे जात असताना साताऱ्याच्या पुढे हा खंबाटकीचा बोगदा आम्ही पार केला आणि साताऱ्यापासून पुढे नसरापूर फाट्यापासून आज छत्तीस किलोमीटर असणाऱ्या राजगडच्या मार्गे आम्ही निघालो आहोत. राजगडच्या पायथ्याशी वसलेलं गुंजवणं हे गाव, त्या गावाच्या दिशेनं आता आमची गाडी निघाली. नक्कीच जो समोर दिसतोय तो राजगड आणि त्या राजगडाला दुरूनच पाहायचं नाही तर आम्हाला तो सर करायचा आहे. या हेतूनं आमची गाडी आता राजगडाच्या पायथ्याशी वसलेल्या गुंजवणे या गावाकडे निघालेला आहे. पुणे बेंगलोर हायवेवर नसरापूर फाट्यापासून छत्तीस किलोमीटर आत असणारा हा राजगडचा प्रवास आहे. पूर्वी खूप खराब रस्ता, परंतु आता नवीनच रस्ता केलेला दिसला. नक्कीच ज्या रस्त्यानं आम्ही निघालेलो आहोत हा रस्ता हा साधा नसून हा चोर दरवाजानं जाणारा रस्ता आहे.
मुरुंबदेवाचा जो डोंगर घेतला आपल्या ताब्यामध्ये तोच हा डोंगर की ज्याला शिवाजी महाराजांनी राजगड असं नाव दिलं आणि स्वराज्याची पहिली राजधानी केली. लागेल दोन तास लागेल. ठीक आहे,
अजून दोन तासाचा प्रवास, बघूया नेमका किती वेळ.
फक्त दहा ते पंधरा मिनिटं चालल्यावरच खरं तर मला दम भरल्यासारखा झालाय. छत्रपतींनी आणि महाराजांनी सोळाव्या वर्षी हा किल्ला सर केला आणि आपली राजधानी केली. महाराजांच्या त्या शौर्याला खरंच सलाम आहे. आणि आज आपण या राजगडाच्या मार्गावरून जात असताना हा रस्ता एकंदरीत आपल्या सर्वांच्या लक्षात येईल. ही संपूर्ण सह्याद्रीची पर्वतरांग आणि या रांगेमध्ये वसलेला हा राजगड. मोठं वाहन येणं शक्यच नाही, दोन चाकी येणं शक्य नाही, पण खरं तर एक मोठं धाडस आम्ही केलेलं आहे भर उन्हात चालायचं या गडावर. एक अर्ध्या तासाच्या प्रवासानं आमच्या अवस्था अशी झाली की आता नको बास, इतका आम्ही दमलोय. आणि उन्हाळ्यातील डिहायड्रेशनमुळं खूप म्हणजे खूप दम लागल्यासारखा झाला आहे. कारण हा रस्ता तुम्ही जर बघितला तर हा राजगडाचा राजमार्गच म्हणावा लागेल. निम्म्या भागावर आल्यानंतर थोडं पठार अवस्था आम्हाला लागलेली या ठिकाणी दिसते. आता सध्या जिथं आम्ही गडाच्या निम्म्या भागावरती आहे या ठिकाणी ही अशी पठार अवस्था आहे आणि या पठारावरती आमची ही टीम जी आहे ती आता निघाली. गडावर चढताना पठार अवस्था लागल्यानंतर खूपच छान वाटतं, खूपच समाधान वाटतं पठारावरून चालताना. ही संपूर्ण पठार
वाऱ्याची छोटीशी झुळूक.
आणि ही या जोडीला वाऱ्याची एक छोटीशी झुळूक, एक वेगळाच फील आज भर उन्हात. आता दुपारची बरोबर दोन वाजलेले आहेत आणि हा पहा हा राजगड.
एकंदरीत ही अवस्था पाहिल्यानंतर कुठाय गडावर यायला रस्ता असंच आपल्याला दिसून येतं. आमचे ट्रेकरसुद्धा अगदी बसलेले आहेत आमचे मित्र, पण गडावरती अगदी सहजरित्या आम्ही वर पोहोचू शकतो असं धाडसानं कोणीही सांगू शकत नाही. कारण आता आम्ही या बुरुजावरून वर चढत आहे, पण वर जाण्याचा हा मार्ग जर आपण पाहिला तर आपल्या लक्षात येईल की मार्ग कसा आहे तो. हा गडावर जाण्याचा, राजगडावर जाण्याचा राजमार्ग आहे. सर आत्ता चढतायत, मीही त्याच रस्त्यानं चढतोय, पण एकंदरीत वर चढायचा जर रस्ता पाहिला तर खाली येणं हे एवढं सोपं नाही, हे क्लिअर झालेलं आहे. जाताना एखाद्या वेळेस आम्ही दुसराच मार्ग शोधण्याची शक्यता नक्कीच आहे. अतिशय अरुंद म्हणजे इतका अरुंद रस्ता आणि त्यातून वाट काढत राजगडावरती पोहोचणं आज खरी गडाची सफर झाल्याचा एक अनुभव या ठिकाणी मिळतोय. हा पहा रस्ता, हा या रस्त्यातून आम्ही वर आलोय आणि या रस्त्यातून आमचे सरही वर निघालेले आहेत. अजून एवढं वर जायचं आहे या राजगडावरती. इथं आल्यानंतर आमच्या लक्षात आलं की ज्या वाटेनं, ज्या दरवाजानं आम्ही आलो तो हा दरवाजा म्हणजे चोर दरवाजा, आणि चोर दरवाजानं आम्ही गडावर प्रवेश केलेला आहे. आणि गडावर येताच फडकणारा हा भगवा पाहून शिवबाची आठवण आली. छत्रपतींनी साम्राज्य आणि स्वराज्य उभा केलं, तो भगवा या ठिकाणी फडकताना दिसतोय. आणि राजगडावरती तीन तासांचा प्रवास चालत केल्यानंतर आम्ही आता पोहोचलोय. हाच तो राजगड.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय. हाच तो राजगड. अजूनही राजगडावरती काही अवशेष, खोल्या आणि जे काही महाराजांनी त्या काळी करून ठेवलं, पंचवीस वर्ष वास्तव्य राजगडावरती होतं महाराजांचं असं म्हटलं जातं. काही सूचना देखील या ठिकाणी लिहिलेल्या दिसत आहेत. एवढा उन्हाळा आहे, पण या उन्हाळ्यात देखील गडावरती चोर दरवाजानं पोचल्या पोचल्या दिसतं ते पाण्याचं तळं आणि पाण्याचा तलाव, जो त्या काळी शिवरायांनी प्रजेसाठी किंबहुना गडावरील सोयीसाठी म्हणून केलेला हा पाण्याचा तलाव राजगडाच्या अगदी टोकावरती. आणि इथून पुढे ही माची आणि बुरुज वर आहेच, परंतु गडावरला हा पहिला पठार अवस्था किंवा सपा आणि महाराजांच्या काळामध्ये ज्या काही गोष्टी महाराजांनी करून ठेवल्या त्याच्या अवशेष स्वरूपामध्ये काही गोष्टी आपल्याला पाहायला मिळतील. इथून वरती गेल्यानंतर आत्ताच जसं सांगितलं की सईबाईंची समाधी या गडावरती आहे, रामेश्वराचं मंदिर आहे, पर्यटक निवास आहे. इथून वर गेल्यानंतर आपल्याला बालेकिल्लाही पाहायला मिळेल. त्याबरोबर महाराजांचा ज्या ठिकाणी बैठक व्यवस्था असायची, महाल भरायचा तो किंवा गुप्त चर्चा करण्याची खोली किंबहुना अंबरखाना वगैरे या गोष्टीसुद्धा या गडावरती पाहायला मिळतात. आणि असंही सांगितलं जातं की या गडावरती मी तुम्हाला झूम करून दाखवल्यानंतर ज्या ठिकाणी आपल्याला ध्वज दिसतोय त्या बालेकिल्ल्यावरती तिथं अफजल खानाचा वध केल्यानंतर त्याचं मुंडकं, त्याचं जे शिर होतं त्या शिराचं दफन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे असं सांगण्यात आलेलं आहे. आणि त्याचं धड जे आहे ते प्रतापगडाच्या पायथ्याशी दफन करण्यात आलेलं आहे. असा हा राजगड आहे. राजमाता जिजाऊ यांना हे अफजल खानाचं शिर दाखवण्यासाठी खास करून त्या काळी वास्तव्य असायचं राजमातांचं, शिवाजी महाराजांचं या ठिकाणी त्यावेळेला होतं, म्हणून त्यांना दाखवण्यासाठी ते शिर आणण्यात आलं आणि त्याचं दफनही या ठिकाणी करण्यात आलं या राजगडावरती असं सांगितलं जातं. ज्या ठिकाणी हे सदर आहे त्याच ठिकाणी खाली भुयार अवस्थेमध्ये ही जी रचना महाराजांनी केलेली आहे त्यामध्ये जाण्याचा आपण प्रयत्न करतोय. सर जरा बॅटरी दाखवा. आपण अतिशय अंधार कोठडी आहे या ठिकाणी, आपण काहीच पाहू शकत नाही, परंतु एक एकंदरीत हे जे ठिकाण आहे हे म्हणजे गुप्त चर्चा करण्याचं हे ठिकाण म्हणून हा
बारकाय लय मोठं नाही. हे आत्ताच काम केलेलं आहे बघा, पहिलं काम म्हणून
गुप्त चर्चा करण्याचं हे ठिकाण म्हणून सदरेच्या बरोबर खाली ही रचना करण्यात आलेली आहे.
आत्ताच काम.
अतिशय अतिशय विचारपूर्वक, म्हणजे अगदी सध्याच्या काळी घाबरगुंडी उडावी अशी आहे, पण त्या काळी महाराजांनी हे सगळं केलेलं आहे. भुयारामध्ये चर्चा करण्यासाठीचं हे गुप्त चर्चेचं ठिकाण सदर इमारतीच्या, सदर म्हणजे ज्या ठिकाणी बैठक व्यवस्था महाराजांची असायची ते ठिकाण म्हणजे सदर. आणि या सदरेच्या बरोबर खाली गुप्त चर्चा.
पत्र बदललंय बघ.
आणि याच्या समोर जर पाहिलं आपण तर अथांग खोल अशी दरी आणि सह्याद्रीच्या पर्वतरांगा. आणि पुन्हा एकदा इकडं आपल्याला बाले राजगडावरती पुन्हा एकदा आम्ही आता वरती ज्या माच्या आहेत किंबहुना बुरुज आहे त्या ठिकाणी निघालोय.
कसली कचेरी?
शिवाजी महाराजांचं.
समाधान वाटलं खरं तर गडावर पिण्याच्या पाण्याची ही सोय म्हणजे अगदी आश्चर्याची गोष्ट अशी की महाराजांनी त्या काळामध्ये ही भव्य दिव्य अशा या गडावरती ही जी केलेली सोय आणि स्थापत्य कलेचा एक उत्कृष्ट नमुना आणि स्थापत्य विशारदच जणू काही म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज होते. महाराजांनी पिण्याची पाण्याची सोय असेल, त्याचबरोबर इथं हे पहा आपण पाहू शकतो या ठिकाणी हा बोर्ड देखील लिहिलेला आहे की राजवाड्याचे अवशेष म्हणून हा संपूर्ण जो एरिया आहे हा राजवाड्याचे अवशेष आहेत. या ठिकाणी हा राजवाडा आहे, मध्यंतर बाजूचा एरिया, फिरण्यासाठी जागा, माइंड ब्लोईंग खऱ्या अर्थानं एवढंच म्हणावं लागेल. राजगडाच्या वरती आल्यानंतर आता राजांच्या काळातील ज्या गोष्टी आपल्याला पाहायला मिळणार आहेत, खरंच डोळ्याचे पारणे आत्ता फेडणार आहे. मग त्या काळातला जर आपण काळ तो काळ जर आठवला तर नक्कीच ही रचना किंवा हे सगळा स्वराज्याचा कारभार कसा चालवला जात असेल हे नक्कीच आठवण्याजोगं आहे. या ठिकाणी राजगडावरील काही अवशेष आपण पाहतोय. ठिकठिकाणी काही बोर्ड लिहिलेले आहेत. या ठिकाणी दिशादर्शक किंबहुना माहितीदर्शक असे फलकही लिहिलेले आहेत.
इथे बघा कसले बुरुज केली ते राजमाची जायला.
या ठिकाणी हा अंबरखाना राज आहे. ते आता राजगडावरचा पुढचा भाग म्हणजे ज्या ठिकाणी अवशेषच आपल्याला दिसत आहेत नक्कीच, पण आपण निघालोय. हे आता सध्या केवळ आणि केवळ अवशेष राहिलेले आहेत. हा अवशेषाचा भाग म्हणजे राजदरबाराचा भाग आहे. या ठिकाणी एकंदरीत आपण जर रचना बघितली, संपूर्ण रच रचना ही भग्नावस्था या ठिकाणी दिसत आहे, भग्नावस्था दिसत आहे आपल्याला संपूर्ण नक्कीच. परंतु एकंदरीत हा एरिया, हा परिसर, या खोल्या या खोल्यांची रचना जर पाहिली तर हा राजवाडा, राजगडावरील हा तत्कालीन राजदरबार किंवा राजवाडा हा राजवाड्याचा परिसर आहे. आपण
अशी ही दुर्गराज राजगडाची सफर जन्माला येऊन एकदा तरी अनुभवावा असा हा राजगड, सर्वांनी एक वेळ अवश्य पाहावा असा हा राजगड.
एक नवा अनुभव या संकल्पवाणी आणि या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न केला. खरं तर शिवरायांना वंदन करीत असताना शिवरायांनी केलेल्या या कार्याचा खऱ्या अर्थाने आपण साक्षीदार आहोत सध्या, आणि म्हणूनच हा वारसा आणि हा वसा हा कसा जतन करायचा हे आपण ठरवायचं आहे. या शिवजयंती निमित्त राजांना वंदन करीत असताना झांजविल्या भगव्याच्या समान तुम्ही, जागविले मरगळलेले मर्द मावळे तुम्ही, घडविले श्रींचे स्वराज्य तुम्ही, ऐसे श्रीमंत योगी अखंड महाराष्ट्राचे कुलदैवत श्री राजा शिवछत्रपती तुम्ही. शिवजयंती निमित्त राजांना विनम्र अभिवादन. व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर आणि लाईक करा. पुन्हा भेटूया नव्या संकल्पवाणीनं, नव्या व्हिडिओसहित आणि नव्या विषयासहित. तोपर्यंत नमस्कार.